जय श्रीकृष्ण मित्रांनो, माझ्यासोबत आहे आई
जय श्रीकृष्ण.
आणि आम्ही कालच आलो आहे मुंबईवरून आणि तुम्ही सगळे ब्लॉग बघितले असतील आमचे मुंबईचे. आम्ही गेले काही दिवस मुंबईला होतो, आई आणि मी दोघं पण. आणि सगळ्यांचे कमेंटसुद्धा आले, सगळे आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांचे कमेंटसुद्धा आले, काही जणांचे फोनसुद्धा आले की मुंबईचे ब्लॉग खूपच छान झालेत तुमचे. कारण बरेच दिवसानंतर आम्ही आई आणि मी दोघं सोबत गेलो होतो मुंबईला, त्याच्यामुळे जे सगळे जे आपले मुंबईचे शेजारी वगैरे होते, परत ताई होत्या आमच्या, बाळा होता, हे सगळे खूपच खुश होते आम्हाला भेटून. कारण आमच्या आई बऱ्याच वर्षानंतर मुंबईला गेले गेली होती, त्याच्यामुळे खूप मस्त मजा आली आम्हाला पण मुंबईला जाऊन. मित्रांनो, आज आहे होळी म्हणजेच शिमगा.
शिमगा.
आमच्या लातूरला शिमगा म्हणतात आणि मुंबईला होळी म्हणतात. आणि गेली चार वर्ष झाले आम्ही लातूरला आहे, त्याच्यामुळे शिमगाच म्हणायचं त्याला. आणि मुंबईला असताना शिमग्याच्या दिवशी होलिका पेटवत असायचे, म्हणजे होलिका दहन करायचे.
इथे पण.
आणि इथे पण होलिका पेटवतात आजच्या दिवशी. आणि दुसऱ्या दिवशी मुंबईत होलिका होळी खेळली जाते, म्हणजे रंग लावले जातात एक दुसऱ्याला, म्हणजे होळी खेळली जाते तशा प्रकारे. आणि मुंबईपासून लातूर हे जवळपास पाचशे किलोमीटर लांब आहे आणि त्याच्यामुळे मला वाटतं एक पाच दिवसाचा फरक आहे. एक पाच दिवसानंतर रंगपंचमी खेळली जाते लातूरला आणि मला वाटतं त्याच्यामुळेच पाच दिवसाचा फरक असावा.
हं.
पाचशे किलोमीटर लांब पण आहे आणि त्याच्यामुळे पाच दिवसाचा फरक असेल कदाचित, हे की नाही? <laughs> तर आज आहे शिमगा आणि आज भरपूर गोड गोड पदार्थ बनवायचे असतात आणि खायचे असतात छान छान.
पुरणपोळी.
पुरण पोळी स्पेशल आपल्या लातूरची, की आईनी पण आज पुरण पोळी बनवलेली आहे. आणि आता सध्या वाजलेले आहे दुपारचे बारा, कारण आईला थोडासा वेळ लागतो स्वयंपाक करायला. तर चला तर बघूयात आईने आज स्वयंपाकामध्ये काय काय बनवलेलं आहे. आणि आता जेव जेवूयात आणि त्याच्यानंतर संध्याकाळी आपण होळीसुद्धा पेटवूयात, होलिका दहनसुद्धा करूयात.
होळी. हा.
आणि चला तर आधी जेवूयात. आणि मित्रांनो, आता आम्ही बसलोय जेवायला, आई पण बसली आहे आणि बघूया आईने आज काय काय स्पेशल बनवलंय. होळी स्पेशल, शिमगा स्पेशल, शिमगा स्पेशल आईने काय काय बनवलंय बघूयात काय काय आहे आज स्पेशल. हे आहे आपलं आजचं जेवणाचं ताट आणि वाढलेलं आहेत भजे, दूध, आमटी, भात आणि गुळाची पोळी आहे ही. आणि हे पापड, गुळाच्या पोळीला मस्तपैकी तूप लावलेलं आहे. मस्तपैकी जेवूयात आता.
मस्तपैकी छान अशा गरमागरम पोळ्या खाऊन आता एकदम पोट भरलेलं आहे. आता करूया थोडासा आराम आणि पुन्हा भेटूया संध्याकाळी आपली होळी दहन करताना, होळिका पेटवताना, त्यावेळेस भेटूया थोड्या वेळाने. आणि बघा मित्रांनो, संध्याकाळ झाली आहे आणि खूप छान असा पाऊस पडतोय. पाऊस पडतोय पाऊस. आईची झाडं सगळी हिरवीगार झाली त्या छोट्याशा पावसाने. हे बघा, इकडे पण लावलेत आईने झाड. संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेसहा आणि हा संध्याकाळचा नजारा बघा. खूप वारं सुटलेलं आहे, झाडांवरून तुम्हाला लक्षात येईल. आणि पाऊस पण चालू आहे. आणि आज आहे शिमगा म्हणजेच होळी. शिमग्याच्या दिवशी पडला आहे पाऊस. आता होळी कशी पेटवायची हा प्रश्न पडलाय. हे बघा, आंब्याचं झाड सुद्धा किती हलतं जोरात.
पाऊस पाऊस.
मग आई, पावसाची मजा घेतेस का?
मस्त वास येतो बघ पावसाचा, मस्त सुगंध येतो.
वास नाही, सुगंध येतो, सुगंध.
हा, छान वाटतं. पण धावपळ किती होते, इकडे हे ठेवलंय, तिकडे ते ठेवलंय.
हो
झाडं बघ कशी हिरवीगार दिसतात.
हो,
वाढला.
बघू शकता पाऊस अजून वाढलेला आहे मस्तपैकी. आता इकडचं दिसतंय,
हा, वाढला वाढला पाऊस.
हा बघा पाऊस.
आता नाना पण उठलेत <laughs> कारण की पाऊस वाढलेला आहे खूप छानपैकी. आणि आता नानाला आतमध्ये जावं लागेल खुर्ची घेऊन.
नानाला आत घे. नाना मी ठेवते ना उद्या.
वाव, जोराचा सडाका हा पावसाचा. सगळ्यांचे स्लॅब मस्तपैकी आता धुवून निघतील ह्या पावसामध्ये.
हा तर जास्त आलंय.
तो
हवा पण सुटलेली आहे आणि पाऊस पण जोरात चालू झालाय आता. हे बघा गाडीचे वायपर, बापरे खूपच जोरात वारा सुटलेला आहे. गाडी पण इकडेच थांबली आहे कारण बहुतेक त्यांना पुढचं दिसत नसावा. हे बघा आपल्या पोर्च मध्ये काय चालू आहे, बाल्टी पडली खाली.
हा हा.
हो हो, सुंदर असा खूपच मोठा पाऊस चालू झालाय आणि लाईट पण गेली आता. आता काय खरं नाही. खूपच जोरात पाऊस चालू झाला आहे मित्रांनो. आणि मी आता आहे दुकानामध्ये, हे बघा, कारण पाणी इथपर्यंत आलेलं आहे. हे बघा स्लॅबवरचं पाणी पण पडतंय. खूपच जोराचा पाऊस चालू झालेला आहे. आणि हे बघा दरवाजा सुद्धा ऑटोमॅटिक उघडलाय आणि गाडी तेव्हापासून इकडेच उभी आहे. मला असं वाटतंय की आजची होळी पावसाने पूर्ण हीच करून टाकली आहे. म्हणजे काय आज होळी पेटवू शकत नाहीत, पावसामध्ये कसं पेटवणार. हे बघा पूर्ण इथपर्यंत पाणी आलंय, एवढा जोरात पाऊस चालू आहे. हो
पाणी गेल्यावर काय?
काय नाही,
बापरे.
नाना मध्ये बसलेत ना.
हा.
आमचे पेटकर सरांच्या घराला मस्तपैकी पावसाचं पाणी पाणी द्यायची गरज नाही आज सरांना.
आणि पेटवून पाणी लागणार. छान झालं जरा.
हा बापरे, ढगांचा गडगडाट सुद्धा ऐकू शकता मित्रांनो.
पाण्याची धार दिसते का?
स्लॅबवरच्या पाण्याची ही धार आहे. स्लॅबवरचं पाणी त्या नालीतून पडतंय
आई आई
पाईपामधून, आणि रोडवरती पण पूर्ण पाणी साचलेलं आहे. आणि ते पलीकडचा जी नाली आहे ती पण भरून गेली आहे पूर्ण. हो, विजांचा गडगडाट ऐकू शकता तुम्ही. आता हे जे तुम्ही दृश्य बघत आहात हे मुंबईतले दृश्य आहेत, ज्या ठिकाणी मी आधी मुंबईत राहत होतो. आणि आता थोड्याच वेळात होळी पेटवणार आहेत आणि होळी पेटवण्यासाठी आमचे लाडके भारतीय जनता पार्टीचे नेते लालासाहेब उबाळे हे आलेले आहेत आणि थोड्याच वेळात होळी पेटवणार आहेत आणि त्यांच्यासोबत आहे संतोष अंकल. आणि जाता जाता एकच सांगेन मित्रांनो, ज्यांनी अजून पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी लवकरच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. ही आहे आपल्या लातूरातली छोटीशी होळी.